युनिकेम गेट बंद, भाजप विरुद्ध राष्ट्रवादीचा वाद, राष्ट्रवादीकडून तुर्ततास संयमतेने. स्थानिक कामगारांच्या बाजूने न जाण्याची भूमिका जी पक्षांची आहे ती आम्हाला घ्यावी लागेल, त्यातून काय झालं तर आपण ठरवू, रायगड जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील यांचं वक्तव्य. अशातच भाजपचे कार्यकर्ते कंपनी गेटसमोर काय भूमिका घेतात की तेही संयमाने घेतात हे बघणं आता तितकंच महत्त्वाचं आहे. रायगड जिल्हा रोहा तालुका येथे चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी युनिकेम कंपनीच्या कामगारा व कॉन्ट्रॅक्ट संदर्भात भाजपचे कार्यकर्ते गेट बंद आंदोलनाविरुद्ध राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे कार्यकर्ते सुद्धा आमने सामने येणार असल्याची जोरदार चर्चा संपूर्ण तालुक्यात व शहरात रंगली होती. यावेळेस अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचे रायगड जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील यांना विचारलं असता स्थानिक कामगारांच्या बाजूने न जाण्याची भूमिका ही पक्षाची आहे, ती आम्हाला घ्यावी लागेल, त्यातून काय झालं तर आपण बसवून ठरवू, जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील यांनी सांगितलंय.
कालपासून कंपनीतले कामगार हे तीन युनियन त्यांचे आहेत. युनियनमध्ये बरेचसे कामगार मला व्यक्तिगत भे- सगळे भेटले आणि कमिटीचे मेंबरसुद्धा भेटून गेले आणि त्यांचं म्हणणं आहे की बा तुम्ही कंपनीच्या गेटवर अशा पद्धतीने अशांतता होईल अशा पद्धतीचा कुठला काम करू नका. आमचं फक्त भांडण काय बी जे पीचा आणि राष्ट्रवादीचा तर बिलकुलच नाही. गेट बंद केला तरच आमचा वाद होता. आता त्यांनी अमित घागला दिलंय, त्यांनी अमित घागने सुद्धा कबूल केलंय की बा गेट बंद करणार नाही, कामगारांना अडवणार नाही. जर भारतीय जनता पक्षाकडनं अशा पद्धतीची समंजस भूमिका असेल तर आमच्याकडनं तर आम्ही कामगारांना मदत करायला जाणार होतो. आमचा काही गेट बंद करण्याचा काही प्रश्नच नाही. तर ते करत नसतील तर आमचा गेटवर जाण्याचा काय हेतू मला तरी काही दिसत नाही. कामगारांनी केलेल्या विनंतीला आणि सगळे कामगार स्थानिक असल्यामुळं आम्हाला तरी स्थानिकांच्या बाजूने न जाण्याची भूमिका जी पक्षाची आहे ती आम्हाला घ्यावी लागेल. त्याच्यातून समजा काय पुढच्या प्रतिक्रिया झाल्या तर मग काय करायचं ते आपण ठरवू ना. आता सध्या तरी काय हे सगळं थांबलेलं दिसतंय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.